ए येऊ दे येऊ दे, छान दिसतंय छान दिसतंय. आता काय करावं, पाणी नाही की हापशाला? हापशाला पाणी येत नाही की? आला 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 आलं पाणी आलं पाणी आलं पाणी आलं. ए चला आता शालू चालली आता तिकडे.
निघलं म्हणलं थोडस.
शालू शालू कुठं नाही येतीस तू? शालू ह्या बंगल्यात नाही ती काय?
मामा इथलं घ्या, तिकडून इथलं तिकडून कुठं अडचण अडचण. स्टाईल मध्ये
अहो पाणी
पाणी आलं, पाणी पाणी आलंय. चाले हा पण जमली. काय फेस निघाला इथं?
शालूचा मेकअप केला गेला.
याला मेकअप हापसून हापसून तुझा.
पाणी काही नाही.
शालू हाय, शालू हाय, आलो मी आलो. कोण बघतोय का मला एकदा बघू दे. आलो आलो आलो.
शालूच्या नादात बरमुडात घातलाय, पॅन्ट घालायची राहून गेली तशीच.
मग भांडी घासताना घातलेला बरं म्हणत.
त्या असं म्हण, होय व, असं म्हण, होय व, तुम्हाला कसं काय कळलं? शिवानी इकडे.
अशीच करायची मध्ये मध्ये.
तुमच्या मायला तुमच्या इथं आम्ही व्हिडिओ काढतो लागलो. हा मग हापशाला येऊन पाणी भरून घेऊन जायचं तर गोल गोल गप्पा मारत बसताय का?
तुम्हीच पाठवून दिले का बसा.
हो अलीकडे इकडे मामी घे, चांगले एक्सप्रेशन घे मामी.
होय हो. तुम्हाला कसं काय कळलं मी आली ती?
ती मला अगं शालू, त्याला तर पिरे म्हणायचं ग. मला खबर लागली तू तिकडे आली म्हणून लगेच धावत पळत आलो, सगळे हाताची कामं सोडून ग मी. तुम्हाला एकट्याला सोडून जाते, मार बसतोय मला. अगं तुम्हाला मार बसतोय, मग तुम्हाला इथे यायला भेटते, नाहीतर आपल्या दोघांना तर तिला परत कुठले हा? जा बाबा, तू काय करते माहिती आहे का? मला प्रत्येक बार एकट्याला सोडून जाते बायको, मला कुत्र्याच्या आगीत मारते, सगळं टेंगळून हात पाय मोडून टाकते बायको माझी, माहिती आहे का?
अहो, तसं नाही हो. ही तुम्ही मार खाल्लं म्हणजे मी सुटून जाते आणि परत आपल्याला भेटायला मिळते. जर दोघं पण सापडलं तर मग परत भेटायचं कसं? तुमचं पण टांगडं तुटायचं आणि माझं पण तुटायचं.
पण मला एक तुझी आयडिया आवडली बघ. जर त्या बारीनं पत्त्याला घेऊन येते काहीतरी मागायला, पण ह्यावेळेस कळशीत घेऊन ये हापसायला, आणि घरापासून लांब आहे, बायकोला शंका पण यायची नाही.
मग काय, मग नंतर म्हणलं आपलं घर पण जवळच आहे, हापसा पण जवळच आहे, त्याच्या निमित्तानं भेटायला भेटते.
भारी आयडिया बेस्ट आहे. मला एक कळलं, तुम्हाला कळलं कसं मी आली इथं? डायट
तर म्हणली ना मला.
नाही नाही.
म्हणले.
नाही म्हणले नाही.
नाही म्हणले.
म्हणले.
अगं शालू, त्याचं काय माहिती आहे का? ती चिंगी आहे आमच्या घरी, तुला माहिती आहे ना? माझ्या बारक्या बहिणीची पोरगी, दोन दोन बहिणी पण आली त्या चिंगीला कसं कळलं काय की तो आली म्हणून मला लगेच खबर द्यायला आली. त्यांना एवढा एवढा पैशाला बंडल दिला, जावा म्हणलं खर्चून या. पण मी आपल्या दोघांना कसं भेटता येते, पैसे दिले माहिती चिंगीला लय पैसे पैसे वाटते लगेच, त्यामुळे ते टेकवते आता पैसे, आणि मी आली तुझ्या इथं भेटायला. हा.
काय बघा, माझ्यावर लय प्रेम आहे बघा. असं प्रेम कोण सुद्धा करत नाही. माझा नवरा सुद्धा करत नाही. तुम्ही लय प्रेम करता बघा माझ्यावर. परत जाऊ द्या, आता जाते मी. माझे कळशी पण धरले. आता परत अजून कोणी बघितलं बघितलं तर घोटाळा व्हायचा. जाऊ का मी? कळशी धरली. चालेल.
शालू, जाशील का गं? अगं तू कसं नसलीस मला करमत नाही ग.
अहो करमत नाही खरं, पण तुमच्या बायको बियकोनं बघितलं तर अवघड होऊन बसायचं.
अगं त्या वाक्यात तोंडाला तिला कोण भेटते का वा? तिला मी काहीच भेट नाही. तेव्हा एकदा मारलं म्हणून काय झालं होईल की हा लगे भेट देत नाही कोण सुद्धा. तू जाऊ नको ग, मला करमत नाही.
हा, भेट नाही म्हणता आणि परत माझ्यापाशी येऊन म्हणता मार बशील आणि कुठं काय केलं. बाया जाते मी आपलं. आता झालं की आपण दोघं भेटलाव, बोललाव, गप्पा मारल्या, गुलगुल केलं.
हा.
सोडा की भाऊजी, अहो कोणी बघितलं तर पंचायत व्हायचे. जा.
अगं नाही ग, तुझा हातात धरले भारी वाटतं मला.
अहो भारी वाटायचं, जाऊ द्या. परत अजून तुमच्या बायकोच्या हातचं मार खाऊन बसायला जाते मी. आपली कळशी भरली, निघते इथून.
हम्म. हा. अगं जायचं जायचं काय म्हणते काय? एकदा बायकून मारलं मग काय तिला भीती व्हायची? तंगडं मोडून गळ्यात घालीन कुत्र्याच्या कुठला तरी, मुंडकं मोडून टाकेल तिला मातीत कुठतरी. तिला काय भेट नाही मी. काय बी बोलायला लागली बघ. थांब जरा थोड्या वेळ.
अहो भाऊजी, मगापासून का मी जाऊ द्या जाऊ द्या म्हणते, तो का तुमची बायको तिथं उभा आहे तुमच्या मागं.
ए, शालू, अगं ये शालू. काय नाही, ती बायको शालू पाणी भरून दिलं तिला, हापशाचं पाणी येत नव्हतं, तिच्या घरची बोर खराब झाली ग. शालू पाणी तिकडे वर तो मला एकट्याला सोडून. काय ग? काय झालं?
काय नाही.
आता सुरुवात कशी करायची? डायरेक्ट थोडक्यात.
हो.
दांड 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 घेत घेते परत.
मागणं या मागणं.
इकडून इकडून येते आंबे जा नारळाच्या मधनं.
दांडका पण दिलं मी.
इकडे खेळ पाहिजे.
आता तुझा मुडदा बसवते.
ये.
या नवऱ्याचं काय खरं नाही. त्या शालीचा टोक टोक टोक, या शालीचा मुद्दा बसवला इथं सारखं माझ्या नवऱ्यापाशीच खपती कशाला येते काय माहिती. आता हिचं काय खरं नाही. बस की आता.
जाऊ तिकडे.
जा किती आनंद असते ना. कशी आलो तू खरा खरंच मला करमत नाही बरं, तू नसली की तू असली की मला लय बरं वाटतंय बघ. तर जा जाऊन सुद्धा मला सोडून बरं का. आपलं कसं दोघा जरा जुळते चांगलं. बस. आता इकडून घे.
हे आता हा.
जवळ जवळ गेले काम नाही. फाईव्ह सिक्स घेतलं चालतं, घे जवळ. हा, गाडी जाऊ दे.
कसलं भारी का नाही दांडकं, लय भारी.
काय नाही, काय नाही, ती शालूला पाणी द्यायला आलतं ग. त्याला ती विचारते घरी पाणी नव्हतं, तिला बोर बंद पडलं मग हापसून द्यावं म्हणलं का तिला.
का नाही, नाहीतर तिला हातच नाही तर तिला पायच नाही तर.
शाले सोडून जाऊ का शाले? आयो, लय हाणलं काय? शाले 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 गेली पळून.
शाली शाली पळून जाऊ द्या ना, तर काय करू द्या तिला, नंतर बघते.
शाले अगं, शाले पळून गेली.
तुम्ही चला घराकडे, तुम्ही चला घराकडे.
अगं, नको, नको,
असलं असलं नवरा कुठं असतंय हं? इथं चांगली बायको गोरी पान सगळं तसल्या काळ्या बाईच्या मागं लागतात.
अगं गोरी ती काळी आहे बाबा, तुझ्यापेक्षा गोरी आहे बघ तोंडाचे.
मी काळे बाई, मी काळे बाई.
बुडते जरा पायानं. तिकडे जा, तिकडे.
अरे गरम पोळते की तसलं.
त्या मायला तुझ्या लय मारायला लागली.
अगं लेकराला पळतंय की ग लेकराला. राहू दे. हा चल का चल.
आता इथं काय नाही, चला तुम्ही घरी चला, तुम्हाला घराकडे बघते चला.
बस बस.
आई ग.
काय झालं?
करक भरली, करक भरली, तिथं वडायच्या नादात करक भरली.
इसका दिला त्यांनी ना.
कुठं दुखायला. चला बाई, झाली एकदाची चालू गेली एकदाची पळून. तिचा मुर्दा बसवला त्या सालूचा. काही खरं नाही. चला जाऊ दे आता.
दांडकं बसलं बघा आताच, दांडकं पण बसलं.
हा बसलं. हुशार हाणून घेते ग हिड्याच्या नादात हा.
कसली ग मज्जा मज्जा म्हणून चांगलं करा करा हाणून घेते आहे का ना?
ए ए लागतंय लागतंय दांडका म्हणून मी फेकून दिलं की हो, बघितलं का?
हा दिला दिला.
हा, आणि कसलं वडलं ग.
मया हाय, मया हाय. बरं चला आता उन्हात ना. ए चला इकडे चला.
चला या इकडे या.
चला आता तिकडे कुठे चाललाय रे?
काय खुश वाटतंय.
चला व्हिडिओ कसा झाला कमेंट मध्ये नक्की सांगा. आता शालूचा मेकिंग व्हिडिओ आहे का नाही? चला मग आता बाय बाय.